शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024. मी सादर करत आहे माझी कविता. येतीस सागरी तू होईन मी नवा किनारा, तुझं कोणी नाही सहारा, होणार मी नवा किनारा. घेतास तू जेव्हा श्वास नवा, होऊनी येणार मी गार हवा. होऊनी येतोय मी जेव्हा समुद्री लाटा, तुझं हृदय स्पर्श करुनी परत सागरी जाता. होता जेव्हा प्रेमाचे मिलन या समुद्राकाठी, बोलण्यास आतुर शब्द प्रेम माझ्या ओठी. पहाटे पाहता नजरेत तरंगताना हा समुद्री जहाज, प्रेमाच्या हा सात सागरात ओलांडून चालली नाव. शेवट घेता निरोप हा सागर किनारा, शब्द का सुटेना. शेवटी एकच शब्द माझ्या ओठी, प्रेम करावे तर या जगी कोटी कोटी, या जगी कोटी कोटी.